बघा जरांगे कुठंतरी काहीतरी चुकीचं सांगायचं काहीतरी दिशाभूल करायचं जरांगेचं चा, कामच आहे तर जरांगीने त्यावेळी का सांगितलं नाही सा, की या धनंजय मुंडे आणि वाल्मिकार निवडणुकीच्या वेळी मला भेटल्या असं निवडणुकीच्या वेळेत का नाही सांगितलं त्यावेळेस काय जरांगीने काही सेटलमेंट केली होती का मराठा समाजाने तर जरांगीला याचा झाब विचारला पाहिजे तो संध्याकाळी दोन दोन तीन तीन वाजता ओबीसी नेत्यांना कस काय भेटू शकतो ज्या नेत्यांच्या विरोधात बोलतो त्या नेत्यांना तो कस काय भेटू शकतो आणि त्यावेळी भेटल्याच्या नंतर मराठा नेत्यांना मराठा कार्यकर्त्यांना मराठा समन्वयकांना त्यांनी का नाही सांगितलं म्हणजे नक्कीच याच्यामध्ये काहीतरी त्यावेळेस ते त्यांनी ते काहीतरी तोडपाणी केली असेल जरांगीला काही खोकं वगैरे मिळालं असेल म्हणून त्यावेळेस आता जारांगी पुन्हा फडफड करायला लागला म्हणजे संपल्याला विझत आलेला दिवा फडफड करत असतो अशी दारांगीची अवस्था झाली त्यामुळे जरांगिरी मागच्या कुठल्याही गोष्टी सांगण्याला काही अर्थ नाही त्याच्यावर कोणाचाही विश्वास नाही नाहीकडी उपमा जरांगी यांना अत्यंत आणि एकदम व्यवस्थित सूट होती कारण की जरांगी जरांगी माकडासारखे दिसतात ना विरजे वडेट्टीवार देखना गोरापान गोरा गोमटा ओबीसीचा नेता आहे जरांगीनी तोंड अगोदर आरशात लागावा आणि कोण माकड आहे नंतर बघावं वडेट्टीवारांची बरोबरी करायला जरांगीला सात जन्म घ्यावं लागतील वडेट्टीवार गेल्या अनेक वर्षापासून संविधानिक पदावर काम करतात त्या जरांगी पाचवी नापास पाच जरांगे वडेटीवारांची काय बरोबरी करणार आहे याची भाषा काय बोलतोय काय वडिलांप्रमाणे असणाऱ्या माणसाला जर ह्या भाषेत बोलत असेल तर मराठा नेत मरा माझं मराठा समाजाला आवाने तुमचा जरांगे काही बोलायचं जर। तुम्ही ते खपून घेता आणि आमच्यासारखं कोण एखादा जर वेगळं गेलं तर तुम्हाला राग नाही आला पाहिजे म्हणजे आमच्या महत्वाविषयी तुम्ही वेगवेगळ्या बोलायचं तुमच्या मंता महत्वाने जातीवाद केला तरी तुम्ही त्यांना पाठीशी घालायचं तुमच्या जरांगीनी आमच्या ओबीसीने त्याला म्हणजे याच्यात संबोधायचं वेगवेगळ्या त्याचा हे करायचा आणि तुम्हाला जरांगीची एवढा पोळका येण्याची गरज नाही ना अगोदर तुमच्या जरांगीला ज्ञान द्या अगोदर जरांगीला भाषा शिकवा एकतर हिंदी येत नाही एकतर बोलताना कुठतरी आरवाच्या आणि शिळगा करण्याची भाषा येते अगोदर जरांगीला कुठेतरी ट्युशन त्यांनी मराठ्यांनी लावलं पाहिजे नंतर जरांगीने बोललं पाहिजे We'll be right <laughs> back.